किल्लारीपर्यंत गेले ते माझे उस्मानाबाद लातूर, उस्मानाबाद लातूर, अं, शेगाव, पुन्हा इकडं मंचरपत्र पुणे, इकडं कोल्हापूर, सांगली, सातारा, पुसेगाव.
महाराष्ट्रात कुठं कुठं गेलेत? हम्म. मग मग तिथला का- तुम्हाला काय त्या लोकांचे काय हे आलं का मग?
ते एका गिरायक आलेलं त्यानं त्याच्या पाहुण्याला कुणाला अशा गाया म्हणजे माझ्या एका गिरायकानं दहा वीस दहा वीस गाय अशा विकली दिली. दुधात शेवटी काय जे ते सांभाळण्यावर राहतंय. पंचवीस ते चाळीस लिटरपर्यंत बी काय काय जणांची चालली. पंचवीसला अजून कोणाची वरड नाही, पंचवीसला कमी चालली म्हणून. पहिले येताची असू द्या नाही दुसऱ्या येताची असू द्या, असं म्हणजे ना अशा क्वालिटी गाय तर तीस पुढच्या तर ह्या पा कालवडी पस्तीसनं चालतील.
हम्म. बर. शेतकऱ्यांनी जर तुमच्याकडे गाय खरेदी करायची असेल तर संपर्क साधला पाहिजे का नाही मग?
हां, साधला पाहिजे, त्यांचं चांगलं करायचं असलं साधलाच पाहिजे ना, फसवणूक होत नाही.
कारण बरेच व्यापारी आहेत, बरेच व्यापारी आहेत.
बरंच व्यापारी आहे, त्याचं काय दलाल फिलाल असते, तसं काय आपला व्यापार म्हणून नाही, हाही ह्यातनं चालू आहे.
हम्म. हम्म, हम्म.
हम्म, घरीच विकतो, घरीच आणतो मी, बाजारला कधी नेतच नाही.
आता ह्यासाठी
आणि बाजारात काय हे बी करत नाही, तुम्हाला माहितच आहे. मी अं, आता बेंगलोरला गेलो तरी बी गोट्यावरच खरेदी करतो, बाजारात घेतच नाही.
हम्म. बरोबर आहे. आता आपण ते व्हिडिओमध्ये दावच त्यांना.
हां.